नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. राज्यात मतदानाला गालबोट, बीडमध्ये मतदान केंद्र फोडलं, ईव्हीएम मशीनची तोडफोड करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे, पण बीडमध्ये मतदानाला गालबोट लागलंय. परळी मतदारसंघातील घाटनांदूर गावात मतदान केंद्रात तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. हल्लेखोरांनी ईव्हीएम मशीन फोडली आहे, त्यामुळे मतदान प्रक्रिया ठप्प झाली आहे. तीन बूथवर तोडफोड करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ कार्यकर्ते आक्रमक झालेत, त्यामुळे मतदान प्रक्रिया थांबली आहे. बन्सी सिरसाट या कार्यकर्त्याची गाडी सुद्धा फोडली आहे. दरम्यान सकाळी याच मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेत्याला बेदम मारहाण करण्यात आली होती. मारहाणीनंतर कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे यांच्या नावाच्या घोषणा सुद्धा दिल्या होत्या. या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बीडच्या परळी मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांचा धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी मारहाण केल्यानंतर घाटनांदूर गावात ईव्हीएम मशीन तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. नांदूरघाटमधील तीन आणि चौथेवाडी मुरंबी गावात देखील मतदान केंद्रावर तोडफोड करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अनिल चोरमोले यांनी दिली आहे.
त्यांना पण मारहाण केली.